अतिशय क्रीमी टेक्स्चर असणारे, तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत असे ओल्या खोबऱ्याचे लाडू आपण करणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाण मी याच्यामध्ये सांगणार आहे. खोबरं किती घ्यायचं, दूध किती घ्यायचं आणि साखर किती घ्यायची. हो, मी दूध टाकून हे नारळाचे लाडू बनवणार आहे. मी काल एक व्हिडिओ शेअर केला होता, पाणी टाकून नारळाचे लाडू कसे करायचे. हा तो व्हिडिओ तुम्ही बघितला का? पाणी टाकूनही नारळाचे लाडू करतात आणि दूध वापरून सुद्धा नारळाचे लाडू करतात. दोन्हीमध्ये फरक हा आहे की दूध टाकून केलेले नारळाचे लाडू अतिशय मस्त क्रीमी टेक्स्चरचे लागतात, पण टिकण्यासाठी आहे ना पाणी वापरून केलेले लाडू हे छान असतात. चला तर मग मस्त मऊसूत नारळाचे लाडू बनवूया, रेसिपी सुरू करूया. इथे बघा, नारळ फोडून मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं आपण चिरून घेणार आहोत. अगदी फ्रेश घ्यायचं ओलं खोबरं. जेव्हा आपल्याला नारळाची बर्फी किंवा नारळाचे लाडू करायचे असेल ना, त्यावेळेस नारळ फोडायचा आणि अगदी ताजं ताजं खोबरं घ्यायचं. याची चव अगदी छान लागते. खूप वेळ फोडून ठेवलेलं नारळातलं खोबरं घ्यायचं नाही, त्याची चव लगेचच बदलते. आता आपण खोबऱ्याचे काप करून घेऊया आणि नंतर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. खोबऱ्याचा किस पाहिजे आपल्याला, मग तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता किंवा खवूनही घेऊ शकता. तुमच्या तुमच्या पद्धतीप्रमाणे जसं सोपं पडेल तसं तुम्ही घ्या. इथे मी मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे खोबरं आणि खोबऱ्याचा किस घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबऱ्याचे काप घेऊया आणि मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही, मध्ये मध्ये बारीक करायचं, मध्ये मध्ये चमच्याने सगळं खोबरं एकत्र करायचं. असं करून आपल्याला खोबऱ्याचा किस तयार करायचा आहे आणि खूप बारीक करायचा नाहीये. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला खोबऱ्याचा किस करायचा आहे. जास्त मोठाही ठेवायचा नाही आणि खूप बारीकही करायचं नाही आपल्याला. पाणी वगैरे काही टाकायचं नाहीये, फक्त खोबरंच बारीक केलेलं आहे मी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं किस पाहिजे आहे आपल्याला. 10 खोबऱ्याचा किस आपण काढून घेऊया एका वाटीमध्ये. खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे. मी मोठी वाटी घेतलेली आहे. मोठी वाटी भरून आपण इथे खोबऱ्याचा किस घेणार आहोत. आणि आता आपण दूध आटवायला ठेवणार आहोत. यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. पाणी का टाकलं आहे तर आपण डायरेक्ट दूध टाकलं तर दूध खाली लागू शकतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं खाली आणि त्यानंतर दूध टाकायचं आणि ते आटवून घ्यायचं. आणि दूध खाली लागलं ना तर त्याचा करपट वासही येतो, म्हणून आपण कढईमध्ये थोडंसं पाणी टाकलं आधी, त्यानंतर दूध टाकलं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे दूध आता आटवून घेतो आहोत. पातेल्यापेक्षा आहे ना कढईमध्ये लगेचच दूध आटतं, म्हणून मी कढईमध्ये दूध आटवायला ठेवलेलं आहे. तुम्हाला जर दूध वापरायचं नसेल तर तुम्ही इथे खवा सुद्धा वापरू शकता. खवा टाकून सुद्धा नारळाचे लाडू अगदी छान होतात, मस्त क्रीमी टेक्स्चर होतं त्याचं. आता दुधाचं प्रमाण कसं घ्यायचं ते सांगते तुम्हाला. आपण ज्या वाटीने खोबरं घेणार आहोत ना त्याच वाटीने दूध घ्यायचं. एक वाटी दूध घ्यायचं आणि ते अर्धी वाटी होईपर्यंत आटवून घ्यायचं. साखर आणि दुधाचं प्रमाण सेम घ्यायचं आहे आपल्याला, अर्धी वाटी. दूध आता आटवून झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. मला जेवढं पाहिजे तेवढं दूध आटवलेलं आहे.
वाटी भरून ओलं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आपण. आता गॅसवरती पॅन ठेवूया आणि त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊया. तुपामध्ये आपण खोबरं चांगलं परतून घ्यायचं आहे, याच्यासाठी मी तूप टाकते आहे पॅनमध्ये. तूप गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. तूप वितळलेलं आहे, खोबऱ्याचा किस मी टाकलेला आहे पॅनमध्ये. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि हे खोबरं अगदी छान भाजून घ्यायचं आहे. अजिबात जाळायचं वगैरे नाही, नाहीतर करपट वास येईल लाडूला. म्हणून आपण थोडासा कलर बदलेपर्यंत याला परतून घेणार आहोत. अगदी खूप वेळ परतत बसायचं नाहीये, याला अगदी लाल कलर वगैरे येऊ द्यायचा नाही आपल्याला. अगदी थोडंसं तुम्हाला वाटलं ना की खमंग सुगंध येतो आहे आणि ओलसरही राहायला पाहिजे, अगदी कोरडं करायचं नाही आपल्याला खोबरं. 7 ते 8 मिनिटे गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवून हे खोबरं छान परतून घेतलेलं आहे मी. आणि बघितलं का, एकसारखं हलवते आहे मी खोबरं, अजिबात ठेवायचं नाही तसंच, नाहीतर खाली लागतं. त्याच्यामुळे ना एकसारखं चमच्याने आपल्याला खोबरं हलवायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. खोबरं परतून झालेलं आहे, अगदी सुंदर खमंग सुगंध येतो आहे. आता मी याच्यामध्ये आटवलेलं दूध टाकणार आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं ना, नारळाची वडी करताना किंवा नारळाचे लाडू करताना आहे ना, खोबरं परततो आपण, त्याच्यामध्ये साखर टाकतो आणि ती साखर नीट विरघळली नाही की लाडू किंवा बर्फी खाताना कचकच लागते, त्याच्यामध्ये साखर लागते. म्हणून काय करायचं, आधी आपण दूध टाकायचं, त्याच्यानंतर याच्यामध्ये साखर टाकायची, म्हणजे साखरेचा गठ्ठा तयार होत नाही, ती पटकन विरघळते आणि साखर कचकच लागत नाही जेव्हा आपण लाडू किंवा बर्फी खातो त्यावेळेस. आता बघा, दूध मी चांगलं मिक्स केलेलं आहे खोबऱ्यामध्ये. आता मी याच्यामध्ये साखर टाकते आहे. आता ही साखर आपण चांगली मिक्स करूया आणि परतून घेऊया सर्व साहित्य. आपण ज्या वाटीने खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतली होती. अगदी परफेक्ट गोड होतात यामुळे लाडू. तुम्हाला जर कमी गोड हवे असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं कमी करू शकता किंवा आणखी गोड हवे असतील तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता, पण या प्रमाणाने अगदी परफेक्ट गोड होतात नारळाचे लाडू. साखर जशी जशी गरम होईल ना तसं तसं पाणी सुटतं या मिश्रणाला, त्यामुळे आपल्याला हे मिश्रण घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा किती पाणी सुटलं आहे साखरेला. आता हे पाणी आटेपर्यंत, हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपण एकसारखं हलवत परतून घेऊया. गॅसची फ्लेम तुम्ही इथे लो टू मीडियम ठेवू शकता. आणि तुम्ही बघू शकता मिश्रण घट्ट होत आलेलं आहे. आपल्याला पाहिजे तसं परफेक्ट मिश्रण आता तयार झालेलं आहे. हे मिश्रण अगदीच कोरडंही नाही करून घ्यायचं आणि खूप ओलसरही नाही ठेवायचं, अगदी परफेक्ट व्हायला हवं तरच लाडू आहे ना अगदी परफेक्ट होतो. आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि कोमट झाल्यानंतर आपण याचे लाडू बांधायला घेऊया.
गरम असताना लाडू बांधले तर हाताला चटके बसू शकतात, म्हणून यांना कोमट असताना आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत. खूप थंडही होऊ द्यायचं नाही, कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू वळायचे आहेत. आता बघा मिश्रण कोमट झालेलं आहे आणि मी लाडू वळते आहे आणि अगदी सहज वळला जातोय, तुम्ही बघू शकता. आणि बघा मिश्रण कोमट असल्यामुळे लाडू अगदी छान वळला जातो आहे. लाडूला छान आकार दिल्यानंतर, तो छान वळल्यानंतर आपण याला डेसिकेटेड कोकोनट लावणार आहोत. याच्यामुळे काय होणार आहे, लाडू दिसायला अतिशय सुंदर दिसणार आहे, पांढरा शुभ्र दिसणार आहे. आणि तुम्ही बघू शकता लाडू अतिशय सुंदर दिसतो आहे, पांढरा शुभ्र दिसतो आहे आणि अतिशय गोल गरगरीत मस्त असा लाडू तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचेही लाडू तयार करून घेऊया. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर नाही लावलं तरीही चालेल आणि तरीही तुम्हाला पांढरे शुभ्र लाडू हवे असतील तर काय करायचं, नारळ फोडल्यानंतर नारळाच्या वरचा जो लेअर असतो ब्राऊन कलरचा तो काढून घ्यायचा आणि पांढऱ्या शुभ्र खोबऱ्याचे लाडू करायचे. तेही लाडू अतिशय पांढरे होतात, छान होतात, पण मला नारळाच्या वरचा लेअर सुद्धा हवा असतो म्हणून मी तो कधी काढत नाही. त्यापेक्षा मी डेसिकेटेड कोकोनट लावते, मग लाडू अगदी छान पांढरा शुभ्र दिसतो. आणि मिश्रण कोमट असल्यामुळे ना याचे पटापट लाडू वळले जातात, अजिबात वेळ लागत नाही. हेच जर तुम्ही मिश्रण थंड होऊ दिलं आणि त्याच्यानंतर जर लाडू वळले तर त्याला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे मिश्रण कोरडं होऊ द्यायचं नाही, कोमट असतानाच ते मिश्रण थोडंसं ओलसर असतानाच आपण याचे लाडू वळायचे आहे. तर बघितले ना तुम्ही, अतिशय सोप्या पद्धतीनं झटपट होणारे मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे ओल्या खोबऱ्याचे लाडू आपण तयार केले आणि अतिशय छान झालेले आहेत. दिसायलाही अप्रतिम दिसतात आणि खायला तर इतके छान लागतात ना, काय सांगू तुम्हाला. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही कमेंट करून सांगताल की तुम्ही बनवलेले नारळाचे लाडू अतिशय मस्त झालेले आहेत.
तर
तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला हे नारळाचे लाडू नक्की बनवा आणि तुम्ही बनवलेले लाडू कसे झाले आहेत हे मला कमेंट करून सांगायला बिलकुलच विसरू नका. आणि ही रेसिपी आवडली आहे का तुम्हाला हे सुद्धा मला सांगा. आणि काल मी आपल्या चॅनलवरती शॉर्ट अपलोड केलेला आहे नारळाचे लाडू, तेही पाण्यातले, तोही शॉर्ट तुम्ही नक्की बघा, त्यालाही लाईक करा, शेअर करा, यासुद्धा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आणि हो, बाजूची बेल आयकनही प्रेस करा, यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन हे लगेचच मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया मस्त रेसिपी बरोबर. धन्यवाद.